देवेंद्रजी एक द्रष्टा नेता आहे, ते तुम्ही मान्य करता का नाही?
नो.
आहे, ही वस्तुस्थिती आहे ना. महाराष्ट्राचं हित जपणारा एखादा नेता हे जर नेतृत्व करत असेल तर तुम्ही, मी आणि सामान्य जनतेने ते मान्यच करावं लागेल. बघा, मी तुम्हाला उदाहरण सांगतो की आम्ही अनेक गोष्टीच्या चर्चा करतो. अनेक गोष्टीची चर्चा करत असताना त्यांनी घेतलेले अनेक असे निर्णय जे आहेत ना, की ज्या निर्णयाचा दूरगामी परिणाम होणार आहे, असे अनेक निर्णय तुम्हाला आम्हाला सांगता येऊ शकतील. इलेक्ट्रिसिटीच्या टेरिफचा निर्णय असेल किंवा पाणी बचतीच्या संदर्भामध्ये जलयुक्त शिवार असेल किंवा आता मराठवाडा ग्रीडच्या दुष्काळ, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ हे तुम्ही आम्ही सगळीजण वारंवार पाहत होतो. आता या सगळ्या गोष्टीला कुठेतरी एक विजन ठेवून ज्यावेळेला माणूस काम करतो, देवेंद्रजींसारखा व्यक्तीच करू शकतो. तुमच्याकडे आहे का हो दुसरं कोणतं एखादं नाव? तुम्हीच सांगा मला की या सगळ्या गोष्टीचा असा एकदा मोठ्या स्क्रीनवरती विचार करणारा असं कोण आहे का नेतृत्व? नाही आहे. हे आपण मान्य करावं लागेल. त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय 100% पक्ष हिताचाच असणार आहे आणि महाराष्ट्राच्या हिताचा असणार आहे. त्यामुळे आपण काय करावं की त्यांनी दिलेली जी काही लाईन असेल त्या लाईनवरती चाललं तर नक्कीच महाराष्ट्राचं आणि भारतीय जनता पार्टी दोघांचंही त्यामुळे नक्की पॉझिटिव्हली राहील, यात काही शंका नाही.